स्पर्धक कोड क्रमांक 77, आपण तयार आहात? स्पर्धक कोड क्रमांक 77, आपली वेळ सुरू होत आहे आता.
घंट्यातलं अंतर मिनिटात पार करणारं तंत्रज्ञान, साता समुद्रापलीकडे जाऊन माणसांना नव्यानं जोडणारं तंत्रज्ञान, तर इथल्या आरोग्याच्या क्षेत्रामध्ये उतरून अनेकांना जगण्याचं नव्यानं बळ देणाऱ्या तंत्रज्ञानानं मानवासमोरील कितीतरी आव्हानांना संपुष्टात आणून मानवाचं जगणं सुखकर करण्याचं काम केलं. परंतु जेव्हा याच तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं अणुचाचण्या घेतल्या गेल्या व अख्ख्या जगाला अस्ताच्या उंबरठ्याकडे ढकललं गेलं, जेव्हा याच तंत्रज्ञानाचा वापर करून जिवंत माणसांच्या चित्रांचं अश्लीलीकरण करून त्यांच्या चारित्र्याचं जेव्हा हनन आणि हरण केलं गेलं, मग तेव्हा मात्र हेच तंत्रज्ञान मला मानवी जीवन मूल्यांसमोर भलं मोठं आव्हान वाटायला लागतं आणि त्यातून मानवाचं येणारं भवितव्य काय असेल याची चिंता वाटायला लागते. आणि तीच चिंता व्यक्त करण्यासाठी आपल्यासमोर उभा आहे. नमस्कार, स्पर्धक कोड क्रमांक 77, विषय बोलतो आहे तंत्रज्ञानाच्या आग्रहात हरवलेली जीवनमूल्ये. विषयाच्या सुरुवातीलाच नेमकं तंत्रज्ञान म्हणजे काय, तर मानवाने मानवाचा शारीरिक व बौद्धिक शीण कमी करून आर्थिक क्षेत्रामध्ये मान मिळवण्यासाठी तयार केलेल्या विविध प्रकारच्या मशीन्स या तंत्रज्ञानाची उदाहरणं म्हणून घेतली जाऊ शकतात. मग अगदी ऑटो पायलट मोडवर चालून माणसाचा ताण आणि शीण कमी करणारी टेस्ला कार असू द्या, नाहीतर आजतागायत कितीतरी अनुत्तरित राहिलेल्या प्रश्नांचं एका झटक्यामध्ये उत्तर देणारं चॅट जीपीटी तंत्रज्ञान असू द्या, ही तंत्रज्ञानाची आधुनिक उदाहरणं म्हणून घेतली जाऊ शकतात. म्हणजे लहानपणी समुदायात राहून मिळवलेल्या आनंदापासून त्या आजच्या घडीला how to live alone and happy असं गुगलवर सर्च करणाऱ्या आमच्या जेनझी पिढीपर्यंत, नाहीतर एखाद्या दुःखद प्रसंगामध्ये गावकरी, मित्रमंडळी, कुटुंब यांच्याकडून मिळवलेल्या सांत्वनापासून त्या आजच्या घडीला तंत्रज्ञानाने निर्माण केलेल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स यांनी निर्माण केलेल्या वेगवेगळ्या टूल्सच्या माध्यमातून भावनिकरित्या मिळवलेला कृत्रिम आधार. तंत्रज्ञान इथपर्यंत थांबत नाही, तर 2016 साली पियर्सन नावाच्या शास्त्रज्ञानं एक भाकीत वर्तवलं होतं की 2050 पर्यंत स्त्री आणि पुरुष हे एकमेकांसोबत संबंध ठेवण्याऐवजी रोबोट सोबत संबंध ठेवायला लागतील. मग या माध्यमातून जर का दोन मानवी जीवांना जवळ आणण्यासाठी आवश्यक असणाऱ्या प्रेम, जिव्हाळा, आदर, भावना या मूल्यांना जर का तंत्रज्ञान गिळंकृत करणार असेल, त्याचबरोबर प्रजननासमोर प्रश्नचिन्ह निर्माण करून थेट मानवाच्या अस्तित्वालाच आव्हान देणार असेल, तर येणाऱ्या काळामध्ये तंत्रज्ञान फक्त मानवी जीवन मूल्यांना गिळंकृत करण्याचं काम करणार नाही, तर मानवाला सुद्धा नष्ट करू शकते. ही बाब आपण समजून घेणे गरजेचं आहे. मध्यंतरी एक प्रश्न निर्माण झाला होता की तंत्रज्ञान कुणाचे रोजगार घेणार आणि कुणाला रोजगार देणार. या प्रश्नाला उत्तर देत होताना मला असं वाटतं की तंत्रज्ञान हे पूर्णतः गणितीय सूत्र आणि कम्प्युटरच्या प्रोग्रामिंगवर चालणारा खेळ आहे. म्हणून तंत्रज्ञान हे फक्त त्यांनाच नोकऱ्या देऊ शकतं ज्यांना कम्प्युटरच्या प्रोग्रामिंगचं आणि गणितीय सूत्रांचं ज्ञान आवडत आहे. कम्प्युटरची प्रोग्रामिंग आणि गणितीय सूत्र ही प्रत्येकाच्याच ताटातली भाकरी नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी निर्माण करू शकते. मग या बेरोजगारांचं काय, असाच तंत्रज्ञानातील एका तज्ज्ञ व्यक्तीला प्रश्न विचारला असता त्या व्यक्तीनं असं सांगितलं की तंत्रज्ञान येणाऱ्या काळामध्ये जी काही बेरोजगारी आणि बेरोजगारांचा दर निर्माण करेल, त्या बेरोजगारांना त्यांच्या उदरनिर्वाहासाठी UBI म्हणजेच युनिव्हर्सल बेसिक इन्कमच्या माध्यमातून एक विशिष्ट प्रकारची रक्कम देण्यात यावी. परंतु याचा मला समजलेला मतितार्थ असा की समाज म्हणून आम्ही तुम्हाला नवीन नोकऱ्या देऊही शकत नाही आणि निरर्थक म्हणून ठारही मारू शकत नाही, म्हणून तुम्ही मरेपर्यंत टिकून राहावात यासाठी UBI म्हणजेच युनिव्हर्सल बेसिक इन्कमच्या माध्यमातून काही भाकरींचे तुकडे मारून फेकतोय, त्यावर जगायचं असेल तोपर्यंत जगा किंवा मरा. मग एकूणच स्वतःच्या हक्काची नोकरी नाही, स्वतःचे पैसेही नाही, अशा परिस्थितीमध्ये माणसाचा स्वाभिमान टिकून राहू शकतो का? माणसाचा जर का स्वाभिमानच टिकून राहिला नाही तर माणसाची सर्जनशीलता टिकून राहू शकते का? स्वाभिमानही नाही, सर्जनशीलताही नाही, स्वतःच्या हक्काची नोकरीही नाही, पैसेही नाही, अशा परिस्थितीमध्ये माणूस स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी मानवी मूल्यांसाठी आक्रमक असणाऱ्या विविध विचारधारा आणि संघटना यांना तर बळी पडणार नाही ना, याची मला काळजी वाटायला लागते. आणि भविष्यात जर का याच तंत्रज्ञानानं निर्माण केलेली डीप फेक व्हिडिओ टेक्नॉलॉजी ही न्यायपालिकेमध्ये प्रवेश करणार असेल आणि न्यायपालिकेमध्ये प्रवेश करून चेहरे मोहरे बदलवणार असेल आणि चेहरे मोहरे बदलवून न्यायाचं नाव अन्याय आणि अन्यायाचं नाव न्याय जर का ठेवणार असेल तर भविष्यात तंत्रज्ञान मानवी मूल्यांशी संलग्न असणाऱ्या न्याय या व्यवस्थेसमोर भलं मोठं आव्हान निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. ही बाब आपण समजून घेणं गरजेचं आहे. विषयात जरी दिलेलं असलं की तंत्रज्ञानाच्या आग्रहात हरवलेली जीवनमूल्ये, परंतु ज्या भांडवलदारांच्या हाती तंत्रज्ञानाची सूत्र आहेत त्या भांडवलदारांनी या जीवनमूल्यांवर कुठेतरी आक्रमण केलं आहे असं मला वाटतं. म्हणजे तुम्ही जर 90 तास काम करू शकत नसाल तर तुम्ही क्रिएटिव्ह पर्सन नसून तुम्ही फक्त हाडामासाचे गोळे आहात असं म्हणणाऱ्या भांडवलदारांनी लक्षात घेतलं पाहिजे. भारत हा कुटुंबप्रधान देश आहे. भारतासारख्या कुटुंबप्रधान देशामध्ये तुम्ही जर का एखाद्या व्यक्तीला 90 तास काम करण्याचं आवाहन करत असाल तर तुम्ही त्यांच्या कुटुंबाला उद्ध्वस्त करू पाहत आहात. अप्रत्यक्षरित्या कुटुंबप्रधान असणाऱ्या भारताला सुद्धा तुम्ही उद्ध्वस्त करण्याचे कट रचत आहात, हे त्या भांडवलदारांनी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून या भांडवलदारांवर कुठेतरी प्रशासकीय आणि राजकीय नियंत्रण असलं पाहिजे, जेणेकरून ही जीवनमूल्य जोपासता येतील. एकूणच 22व्या शतकाच्या उंबरठ्याकडे वाटचाल करत असताना जरीही माणूस तंत्रज्ञानाला नकारू शकत नसला किंवा तंत्रज्ञानाला नकारलं जर का माणसानं तर माणसाचं जीवन हे विस्कळीत होऊ शकतं. म्हणून याच तंत्रज्ञानाच्या माध्यमातून कुठेतरी जीवनमूल्य जोपासता येतात का यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. म्हणजे सेल्फ सेन्सिटायझेशन नावाच्या चळवळीच्या माध्यमातून समाजाला संवेदनशील बनवण्यासाठी सुरू केलेला उपक्रम असू द्या, नाहीतर मग we men's हा हॅशटॅग वापरून मासिक पाळीबद्दल केली जाणारी जनजागृती असू द्या. काही दिवसांपूर्वी सर्वोच्च न्यायालयानं एक निर्देश केला होता की भारतभरामध्ये ज्या महानगरपालिका आहेत त्या महानगरपालिकांमध्ये कार्यरत असणारे स्वच्छता कर्मचारी आहेत त्या स्वच्छता कर्मचाऱ्यांना स्वच्छता करण्यासाठी तंत्रज्ञानावर आधारित उपकरणं देण्यात यावी, जेणेकरून त्या स्वच्छता कर्मचाऱ्यांचा मेनहोलमध्ये पडून मृत्यू होणार नाही. म्हणजेच काय, तर याच तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं जीवनमूल्य सुद्धा जपली जाऊ शकतात, परंतु तंत्रज्ञान त्या पद्धतीनं अंमलात आणलं पाहिजे असं मला वाटतं. एकूणच विषयाच्या शेवटाकडे येताना इतकंच की याच तंत्रज्ञानाला घडवण्यात आणि तंत्रज्ञानाचाच वापर करून माणसाला रडवण्यात हा मला माणसाचाच हात दिसून येतो. सांगण्याचं तात्पर्य काय, भविष्यात जर का तंत्रज्ञान चुकीच्या माणसांच्या हातात पडलं, तंत्रज्ञान वापरणारे, अंमलात आणणारे आणि निर्माण करणारे हात जर का नैतिक असले तर तंत्रज्ञान मानवी जीवन मूल्यांवर आक्रमण करून मानवाला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तंत्रज्ञान वापरणारे, निर्माण करणारे आणि अंमलात आणणारे संवेदनशील, नैतिक आणि योग्य हात निर्माण होणं गरजेचं आहे. ते हात निर्माण होतील व तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जीवनमूल्य जपता येतील. ती जपता येत जाताना निलांबरी जोशी यांच्या शब्दात इतकंच, तंत्रज्ञान नकार, स्वीकार की सहकार. परंतु त्याही पलीकडे जाऊन मला असं वाटतं, मानवी मूल्य, निसर्ग, नैतिकता यांना केंद्रस्थानी ठेवून डोळसपणे तंत्रज्ञानाचा स्वीकार करणं गरजेचं आहे. तो डोळस स्वीकार आपण तंत्रज्ञानाचा करूयात, इतकीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
कोड क्रमांक 77 साठी लागलेला वेळ 6 मिनिट 50 सेकंद. 6 मिनिट 50 सेकंद.
ट्रॉफी जवळ ठेवा, ट्रॉफी जवळ दिसतो ना.
यापुढील स्पर्धक कोड क्रमांक आहे 60 आणि स्पर्धक कोड क्रमांक 60ने जी चिठ्ठी काढलेली आहे त्याच्यामध्ये स्पर्धक कोड क्रमांक आहे 32.
तिला माईक ऍडजस्ट करून द्या.
स्पर्धक कोड क्रमांक 32 उपस्थित आहे.
माईक.
स्पर्धक कोड क्रमांक 60 आपण तयार आहात. स्पर्धक कोड क्रमांक 60, तुमची वेळ सुरू होते आता.
नमस्कार. तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवून व्यापार करणाऱ्या उद्योजकाला मानवतावादी म्हणणं अनेकांना कदाचित पटणार नाही. टाटांनी आयुष्यभरात पाकिस्तानच्या GDP पेक्षाही जास्त संपत्ती कमवली आहे. फरारीमध्ये फिरणाऱ्या, प्रायव्हेट जेटने प्रवास करणाऱ्या आणि 150 कोटींच्या आलिशान बंगल्यात राहणाऱ्या टाटांनी चहापासून तर जॅगवार लँड रोवर पर्यंत आणि मिठापासून तर विमाने लक्झरी हॉटेलपर्यंत स्वतःचं विशाल साम्राज्य उभारलं. तरीही रतन टाटा गेल्यावर एक चांगला उद्योजक गेला असं न बोलता एक चांगला माणूस गेला असंच सगळे बोलले. कारण टाटांनी इतर उद्योजकांसारखा फक्त पैसाच कमवला नाही, तर त्या पैशाला नैतिक अधिष्ठान दिलं. टाटांनी 1500 कोटींचा मुकेश अंबानींसारखा आलिशान बंगला बांधण्यापेक्षा कोरोना काळामध्ये 1500 कोटींची मदत जाहीर केली. त्यांनी इलॉन मस्क सारखी 8 कोटींची कार घेण्यापेक्षा IIT बीला तब्बल 950 कोटींची मदत केली. राजकारण्यांबरोबर आपलं नाव जोडून घेण्यापेक्षा ते शंतनू नायडू नावाच्या एका होतकरू तरुणात रमले आणि म्हणून त्यांच्या यात्रेत ठाण्यातला मिस्त्री, पुण्यातला रिक्षावाला आणि त्यांच्याच कंपनीत काम करून निवृत्त झालेला कर्मचारी असे असंख्य लोक एकमेकांच्या गळ्यात गळे घालून रडली, कारण त्यांना जोडून ठेवणाऱ्या रतन नावाच्या दुव्याने या जगाला कायमचं टाटा केलं होतं. आणि म्हणून त्याच टाटांना मानवतावादी उद्योजक असं संबोधलं गेलं. नेमका तोच विषय बोलण्यासाठी उभी आहे. नमस्कार, मी सांकेतिक कोड क्रमांक 60, विषय बोलते मानवतावादी उद्योजक रतन टाटा. मित्रांनो, रतन टाटा आयुष्यभर साधेपणाने जगले. त्यांचा स्वभावही तसा साधा भोळाच होता. टाटांनी दानधर्म केले, लोकांना मदत केली, लाखो तरुणांना रोजगाराची संधीही उपलब्ध करून दिली. पण तरीही आपण त्यांना मानवतावादी म्हणू शकत नाही. तर ज्या काळात business is equal to money या तत्वावर पाहिजे त्या मार्गाने पैसा कमवला जात असेल, म्हणजे तिरुपतींच्या लाडूंमध्ये जनावराची चरबी, पतंजलीच्या मधात साखरेचं पाणी, नेस्लेच्या मॅगीमध्ये विषारी घटक आणि MDAच्या मसाल्यांमध्ये जर का कॅन्सरचा तडका विकला जात असेल, अशा काळामध्ये टाटांनी नफ्यापेक्षा नैतिकतेला, प्राइसपेक्षा प्रोडक्टला आणि टर्नओव्हरपेक्षा लोकभावनेला महत्व दिलं. आणि म्हणून त्यांचं मीठ हे देश का नमक म्हणून ओळखलं गेलं. त्यांची कार ही सपनों की सवारी ठरली आणि जूते पहनो बाटा के पर विश्वास रखो टाटा पे, हा विश्वास प्रत्येक भारतीयाच्या अंतकरणात खोलवर रुजला गेला. याच फरकामुळे रतन टाटांमध्ये दडलेला कर्ण हा दानशूरतेच्या व्यवहारी साच्यात कधीच कुणाला बसवता आला नाही. मुळात रतन टाटांच्या मानवतावादी स्वभावाचं मूळ हे त्यांच्या धर्मातच दडलंय. कारण 8व्या शतकामध्ये इस्लामी आक्रमकांमुळे पारसी बांधव हे इराणमधून गुजरातच्या संजम किनाऱ्यावर पोहोचले. भाषा, संस्कृती, पेहराव, खानपान सगळं काही वेगळं असतानाही दुधात जशी साखर मिसळते ना, अगदी तसे ते भारतीय संस्कृतीत मिसळले. आणि म्हणून कुमी कपूर हे त्यांच्या An Intimate History of the Parsis या पुस्तकातून लिहितात की पारशांनी फक्त व्यापारच केला नाही, तर त्या व्यापारातून माणूसपण आणि आपलेपण सुद्धा सिद्ध केलं. या संदर्भातच JRD टाटांना त्यांचे चरित्रकार RM लाला यांनी प्रश्न विचारला की भारताच्या आर्थिक क्षेत्रामध्ये तुमचं योगदान काय? यावर JRD टाटांचं उत्तर होतं की नैतिक मूल्य वगळता मला भारताच्या अर्थव्यवस्थेला विशेष काहीच देता आलं नाही. JRD टाटांचा हाच आदर्श रतन टाटांनी आयुष्यभर तंतोतंत पाळल्याचं दिसून येतं. मित्रांनो, लक्षात घ्या, रतन टाटा वादाच्या भोवऱ्यात सापडले नाही असं नाही. कधी तनिष्कच्या जाहिरातीवरून त्यांच्यावर टीका झाली, तर कधी लॉबिस्ट नीरा राडिया यांच्याबरोबरचं त्यांचं संभाषण लीक झालं, तर कधी त्यांनीच नियुक्त केलेल्या सायरस मिस्त्रींनी त्यांच्यावर गंभीर आरोपही केले. पण तरीही टाटांनी आपल्यातला संयम ढळू दिला नाही. लोकभावनेला महत्व देत देशाचा आपल्या प्रतीचा विश्वास त्यांनी कायम ठेवला. आणि म्हणून प्रसिद्ध पत्रकार TN Ninan सांगतात की भारताच्या वर्तमान कायद्यामध्ये राहून नम्रपणे काम करणं सोपी गोष्ट नाही, पण तरी आपण व्यापक स्तरावर पाहिलं तर टाटांनी नैतिकता सोडून कधीच काम केलं नाही हे आपल्या लक्षात येईल.
मित्रांनो, या संदर्भातच बोलत असताना टाटांचे अनेक किस्से कहाण्या प्रसिद्ध आहेत. 26/11च्या हल्ल्यामध्ये ताज हॉटेल बाहेरील फेरीवाल्यांना त्यांची जबाबदारी स्वीकारणारे टाटा, त्याच हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या आपल्या 11 कर्मचाऱ्यांना सैनिकासारखी मानवंदना देणारे टाटा, कोरोना काळामध्ये आपल्या डॉक्टर्स आणि आरोग्य सेविकांना आपल्या लक्झरी हॉटेलमध्ये सोय करून देणारे टाटा आणि स्वतःच्या जमशेदपूरच्या कारखान्यामध्ये कामगारांबरोबर घाम गाळणारे टाटा आणि त्याचबरोबर जिथं माणसं पोहोचत नाही अशा बॉम्बे लॉबीमध्ये भटक्या कुत्र्यांना कुरवळणारे टाटा, असे असंख्य किस्से आजही लोक एकमेकांना फार चवीने सांगत असतात. असाच एक किस्सा प्रसिद्ध व्यावसायिक आणि लेखक सुहेल सेठ यांनी लिहिलेला आहे. 6 फेब्रुवारी 2018ला टाटांना ब्रिटनचे राजकुमार चार्ल्स यांच्या हस्ते एक रॉकफेलर फाउंडेशनचा लाईफ टाईम अचिव्हमेंटचा पुरस्कार प्रदान करण्यात येणार होता. पण या भव्य कार्यक्रमाच्या अगदी काही तासांआधीच टाटांचा लाडका टिटो हा आजारी पडतो आणि मग त्यावेळी टाटा आयोजकांना नम्रपणे नकार देतात. जेव्हा चार्ल्स यांना हे सगळं कळतं तेव्हा टाटांमधलं हेच खरं वेगळंपण आहे असे उद्गार त्यांच्या तोंडून निघतात. मित्रांनो, मला असं वाटतं टाटांनी सत्कार, हार तुरे, सन्मान सोहळे याही पेक्षा जास्त प्रेम, संवेदना आणि भावनेला महत्व दिलं. त्यांची हीच खरी श्रीमंती अख्ख्या देशाला भावली आणि म्हणून आजही देशाच्या श्रीमंतीचं प्रतीक म्हणून टाटा बिर्लांकडेच पाहिलं जातं. आणि आजही हा ट्रक टाटांचा आहे हे कळण्यासाठी ट्रक चालक मोठ्या अभिमानाने ट्रकच्या मागे ओके टाटा असं लिहितात. हे प्रेम, हा विश्वास, ही आपुलकी देशाच्या इतिहासात उद्योजक म्हणून केवळ आणि केवळ टाटांनाच मिळू शकली आहे आणि यातूनच त्यांचं हे माणूसपण खऱ्या अर्थाने अधोरेखित होतं. संजीव चांदोरकर सांगतात, टाटांचं अख्खं आयुष्य पाहिलं तर त्यात दोन पेढी दिसतात, एक उद्योजक टाटा आणि दुसरे मानवतावादी विचार जोपासणारे टाटा. पहिले टाटा हे 100 वर्ष जुन्या औद्योगिक साम्राज्याची धुरा हिमतीनं पेलतात, तर दुसरे टाटा प्रेयसी सोबत लग्न करता आलं नाही म्हणून आयुष्यभर अविवाहित सुद्धा राहतात. पहिले टाटा अपमान झाला म्हणून जॅग्वार लँड रोवर सारखे ब्रँड विकत घेतात, तर दुसरे टाटा रुग्णालयांना माफक दरात वीज मिळावी त्याच्यामुळे न्यायालयाचे दरवाजे ठोठावतात. उद्योजक टाटांनी स्वतःच्या साम्राज्याला ब्रँड केलं, तर मानवतावादी विचार बाळगणाऱ्या टाटांनी स्वतःच्या व्यक्तिमत्वातून सगळ्या देशाला एक आदर्श घडवून दिला. शेवटी टाटांमधला उद्योगपतीपेक्षाही त्यांच्यातला कर्ण मोठा ठरतो, पण त्या दानाचा कधीही त्यांनी उत्सवी सोहळा होऊ दिला नाही. रतन टाटा नामक कर्णाच्या रथाचं चाक कधीच कुठं रुतलं नाही, कारण टाटांनी त्यांच्या मानवतेच्या चाकावर उद्यमशीलतेचं रांजण उभं केलं. आता टाटा काळाच्या ओघात आणि या चक्रात कुठेतरी अज्ञानाच्या वाटेवर पुढे गेले आहेत, पण त्यांच्या मानवतेच्या रांजणात पाणी कमी न पडू देण्याचं भान आपल्यालाच ठेवावं लागेल. ते भान आपण ठेवू इतकाच आशावाद. धन्यवाद.
कोड क्रमांक 60 साठी लागलेला वेळ 7 मिनिट 9 सेकंद. 7 मिनिट 9 सेकंद.
यापुढील स्पर्धक कोड क्रमांक 32. स्पर्धक कोड क्रमांक 32 हिने उचललेली चिठ्ठी आहे 44 नंबरची. स्पर्धक कोड क्रमांक 44 आहे. स्पर्धक कोड क्रमांक 32 तयार.
हो.
आपली वेळ सुरू होते आता.
तंत्रज्ञानामुळे मानवी जीवनात, औद्योगिक आणि शैक्षणिक क्षेत्रात खूप खूप प्रगती झाली. विविध साधनांची निर्मिती झाली. शैक्षणिक क्षेत्रात व्हिडिओ कॉन्फरन्स, झूम मीटिंग अशा अनेक ॲप्समुळे शिक्षण घेणे अगदी सुलभ झाले. व्यवसाय क्षेत्रामध्ये डिजिटल मार्केटिंगमुळे व्यवसाय क्षेत्रालाही खूप मोठा व्यासपीठ मिळाला. त्याचबरोबर आरोग्य क्षेत्रातही आपल्याला तंत्रज्ञानाचा खूप मोठा उपयोग होताना दिसतो. डिजिटल शेती आली आणि तंत्रज्ञानाच्या जोरावर आपण मंगळावरती आणि चंद्रावरती गेलो. तंत्रज्ञानाच्या जोरावर यान गेलो चंद्रावरती, पण आज शेजारच्यांच्या बद्दल आपल्या मनात जे प्रेम, जी भावना आणि जे मित्रत्व पाहिजे तेच उरलेले नाही. आज आपले रस्ते सर, आज आपले रस्ते सिमेंटचे आणि डांबरीचे झाले, पण त्या आपल्या हातात मोबाईल असल्यामुळे आपल्याला त्या रस्त्यांवरही नीट चालता येत नाही. साधनांची निर्मिती व्हायलाच पाहिजे. साधनांची निर्मिती काळाची गरज आहे. नक्कीच तंत्रज्ञानाच्या जोरावरती आपल्याला समृद्धी निर्माण करता येईल, पण या तंत्रज्ञानाच्या युगात आपण माणुसकीने, प्रामाणिकपणाने आणि एकमेकांच्या प्रती प्रेमाने वागताना कुठे कमी पडतो का, हा प्रश्न नक्कीच सर्वांच्या मनामध्ये निर्माण झाला पाहिजे. आणि कदाचित हाच प्रश्न व्यासपीठाला विषय देणाऱ्या मान्यवरांनाही आला असावा आणि व्यासपीठाला विषय मिळाला असावा, तंत्रज्ञानाच्या आग्रहात हरवली जीवनमूल्ये. नमस्कार मित्रांनो, मी स्पर्धक कोड क्रमांक 32 आपल्यासमोर विषय मांडते, तंत्रज्ञानाच्या आग्रहात हरवली जीवनमूल्ये. आज आपण टीव्ही वरती बातम्या बघतो, वर्तमानपत्रामध्ये काही बातम्या वाचतो. त्यातील काही बातम्या उदाहरणार्थ कर्जबाजारी बाप आणि मोबाईल घेता येत नाही म्हणून हिरमुसलेला मुलगा आणि बाप दोघांचीही आत्महत्या. याद्वारे मिळवतात ते मनाजोगता जोडीदार. भविष्यात माणसाला AI ची चाल, UPI मध्ये तब्बल 20,000 पटीने वाढ. तंत्रज्ञानाद्वारे टेस्ट ट्यूब बेबीने मुलांना जन्म देणे झाले सोपे. अशा प्रकारच्या बातम्या वाचताना आपल्याला कळतं की तंत्रज्ञानाने प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली स्वतःची जागा बनवून घेतलेली आहे. अगदी बाळाला जन्म देण्यापासून ते मनाजोगता जोडीदार मिळवण्यापर्यंत तंत्रज्ञानाचा उपयोग. पण खरंच गरज आहे का एवढं टेक्नोसॉवी होण्याची?
तर मित्रांनो, एक पिढी होती जिथे आपले आई बाबा सगळ्यांना म्हणायचे की सकाळी लवकर उठ, श्लोक म्हण, देवाला नमस्कार कर. पण आजची पिढी एखादं लहानसं बाळ जरी रडत असलं ना तर त्याला गप्प करण्यासाठी त्याच्या हातात मोबाईल देते. आजोबांसारख्या संतांच्या, महात्मांच्या, थोरांच्या कथा कहाणी सांगणारी पिढी आता उरलीच नाही. कारण तंत्रज्ञानाच्या वियोगात आजची पिढी असल्या प्रकारे गुंतली आहे की तिला स्वतःच्या मुलाशी संवाद साधण्याचा वेळ नाही. तंत्रज्ञानाच्या जोरावरती नक्कीच आपण चंद्रावरती पोहोचलो असलो तरी चिऊ काऊचा घास भरवताना चंदामामाची गोष्ट सांगणारी आई आपल्याला दिसत नाही आणि आपल्या मुलांशी संवाद साधणारी बाबा आपल्याला दिसत नाही. आजकालच्या पिढीला संतांची, महात्मांची, थोरांची कथा कहाणी सांगणे गरजेचं आहे. कशा प्रकारे संत निस्वार्थ भावनेने, प्रामाणिक आणि प्रेमळ भावनेने जगत होते. जेव्हा आपले संवाद आणि संपर्क एका क्लिकवर आले तेव्हा आपल्याला हे खूप सोयीचे वाटले, पण त्याचबरोबर आपण मानसिकदृष्ट्या एकमेकांशी दूर झालो, घरच्यांशी संवाद कमी झाला, मित्रांच्या सोबत बसून समोरासमोर गप्पा मारण्याऐवजी लाईक्स आणि कमेंट्सच्या धुंदीत आपण हरवून गेलो. आज जर रस्त्यावरती एखाद्याची मदत जरी करायचं म्हटलं ना सर, आपण 100 वेळा विचार करतोय, कारण या तंत्रज्ञानाच्या द्वारे होणाऱ्या फ्रॉडमुळे माणसातला एकमेकांचा विश्वास कमी होताना आपल्याला दिसतोय. आज एक भर चौकात एखाद्यावरती अत्याचार होत असला किंवा एखाद्याचा अपघात झाला असला तर तिथे नक्कीच माणसाची गर्दी आपल्याला दिसून येते, पण ती गर्दी माणुसकीने मदत करण्यासाठी नव्हे तर लाईक्स आणि कमेंटच्या लालसेपोटी व्हिडिओ क्लिप घेण्यासाठी माणसांची गर्दी आपल्याला दिसून येते. तंत्रज्ञानामुळे माणसाने सोयीसुविधा तर उपलब्ध करून घेतल्या, पण त्याचबरोबर नैतिक, सामाजिक आणि आध्यात्मिक मूल्यांचाही त्याग केला. आज आपण हे जे अपारदर्शक आणि निष्काळजीपणाने जगत आहोत हे आपल्याला कुठे ना कुठे जीवन मूल्यांपासून दूर घेऊन जात आहे. मला महात्मा गांधींजीचे एक छानसं वाक्य आठवते, तंत्रज्ञानामुळे आपले जीवन सहज आणि सुलभ झाले असले तरी आपल्याला मनुष्यवृत्ती आणि जीवन मूल्यांची शिकवण घेणे खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर विनोबा भावे असे म्हणतात की भावना ही माणसाच्या जगण्याची अभिरुची असते, म्हणजेच माणूस इतर प्राण्यांच्या तुलनेने आपली भावना व्यक्त करून स्वतःची प्रतिमा निर्माण करत असतो. पण तिथेच ग्लोबल इनोव्हेशन नावाचं सर्वेक्षण असं सांगतं की भारतामधले 59% युवक आपली भावना व्यक्त करण्यासाठी सोशल मीडियाचा उपयोग करतात. म्हणजेच तंत्रज्ञानाच्या प्रगतीने आपल्या होटांवरचे बोलणे बोटांवरती केव्हा आले आपल्याला कळलेच नाही आणि ह्या हृदयीचे त्या हृदयीचे संवाद तुटून बोटाच्या एका क्लिकवरती आपण आपली भावना व्यक्त करत आहोत. माहिती तंत्रज्ञानामुळे जग जवळ आले पण माणसांची मने दुरावली. आज इमारती मोठ्या झाल्या, घरं छोटी झाली आणि इमारती बनायला वेळ लागत नाही, घर बनायला वेळ लागतो, कारण घर बनण्यासाठी दोन जीवांचा खराखुरा मेळ लागतो.
बरं, तंत्रज्ञानाची फक्त नकारात्मक बाजू दाखवून आपल्याला चालणार आहे का? तर नाही मित्रांनो, तंत्रज्ञानामुळे आपले अनेक कामं जलद गतीने होतात. मग ते बँकिंग असो किंवा ऑनलाईन शॉपिंग असो. तंत्रज्ञानामुळे आरोग्य क्षेत्रातही अनेक सोयीसुविधा सुधारल्या, त्याचबरोबर शिक्षण सुविधा सुधारल्या आणि अनेक कामं आपली तंत्रज्ञानामुळे खूप सोयीस्कर झाली व मशीन लर्निंग आणि ऑटोमशीन सारख्या तंत्रज्ञानामुळे आपले कामकाज अधिक कार्यक्षम झाले. पण शेवटी एवढे सांगेन की तंत्रज्ञान हे जीवन सुलभ करते, तंत्रज्ञान हे जीवन सुलभ करते, पण जीवन मूल्य हीच खऱ्या आनंदाचा स्रोत असतात. जीवन मूल्य हीच खऱ्या आनंदाचा स्रोत असतात. धन्यवाद.
कोड क्रमांक 32 साठी लागलेला वेळ आहे 6 मिनिट 24 सेकंद. 6 minute 24 second.
खुर्ची डबल आहे.